नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे दुधी भोपळ्याचे पराठे. मुलांच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी आपण बनवू शकतो. चला तर मग आपण बनवायला घेऊया. मी इथे हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे मिक्सरला वाटून घेतले आहेत. नंतर एक दुधी भोपळा स्वच्छ धुवून किसणीच्या साहाय्याने किसून घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. पूर्ण किसल्यानंतर त्यातलं दुधी भोपळ्याला पाणी सुटतं, ते पाणी पिळून घ्यायचं. व्हिडिओ शूट करायचा राहिला, मी ते पिळून घेतलं आहे. नाही पिळलं तर मग इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर मिरची पेस्ट, कोथिंबीर, धनेपूड, मीठ टाकून घेतले आहे आणि एकही थेंब न घालता मी पीठ मळून घेतलं आहे. भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळं पाणी घालायची गरज नाही. हे बघा, अशा पद्धतीने मळून घ्या. नंतर लगेच तयार बनवायला घ्या. लगेच पराठे बनवायला घ्या. हे बघा, अशा पद्धतीने मी लाटून घेतले आहेत. जर याला वेळ लागला तर लगेच पा पीठ पातळ होतं आणि पराठे होत नाहीत, त्यामुळे इन्स्टंट असे बनवायला घ्या. बटर अथवा तेल लावून मस्त असे खरपूस भाजून घ्या. हे बघा, तयार आहेत मस्त दुधी भोपळ्याचे पराठे.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मस्त अशी हेल्दी थाळी.